एकीकडे मुंबईतली दृश्य, दुसरीकडे पुण्यातली दृश्य. लालबागच्या राजाचं सुद्धा अजूनही विसर्जन व्हायचं आहे. आता जवळपास 24 तास होत आलेले आहेत आणि अजूनही मिरवणुका सुरू आहेत. मुंबई, पुणे या ठिकाणची थेट दृश्य आपण बघतोय. एकीकडे मुंबईत लालबागच्या राजाचं दर्शन घेता येत आहे, अजूनही विसर्जन होणं बाकी आहे. तर ही पुण्यातली दृश्य. आणखी तपशील आपण घेणार आहोत मुंबईमधून आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आपल्याशी जोडले गेलेले आहेत. पंकज, लालबागचा राजा सध्या कुठपर्यंत आलेला आहे आणि कधीपर्यंत बाप्पाचं विसर्जन होईल? पुन्हा एकदा आपण पंकज यांच्याशी संपर्क करूया, तर काही तांत्रिक अडचणी येत आहेत, पण सध्याची ही दृश्य आपण पुन्हा एकदा बघतोय. लालबागचा राजा आपल्याला दृश्यामध्ये एकीकडे पाहायला मिळतोय, मुंबईतून ही थेट दृश्य, आणि दुसरीकडे पुण्यात सुद्धा अजूनही ढोल ताशा पथक यांचं वादन सुरू आहे. गणपती बाप्पांचं विसर्जन होणं पुण्यात सुद्धा बाकी आहे. पुन्हा एकदा प्रतिनिधी पंकज यांच्याकडून तपशील घेऊया. पंकज, लालबागचा राजा आता कुठपर्यंत पोहोचलाय, आणखी किती गणपती बाप्पा आहेत ज्यांचं विसर्जन होणं बाकी आहे?
लालबागचा राजा हा गिरगाव चौपाटीच्या जवळ पोचलेला आहे. आपण बघतोय समोर लालबागच्या राजाच्या मिरवणुकीचा प्रोटोकॉल जो आहे तो दिसायला सुरुवात झालेली आहे. सगळ्यात आधी पोलिसांची CCTV van जी असते ती व्हॅन पुढे आहे. चेंबूरचा सुखकर्ता हा गणपती विसर्जनाच्या दिशेनं चौपाटीकडे मार्गस्थ होतो आणि त्याच्या मागे आपल्याला पहिली सफेद रंगाची व्हॅन दिसते, ती पोलिसांची CCTV van आहे. त्याच्यानंतर पोलिसांच्या गाड्यांचा ताफा आहे आणि त्याच्यानंतर लालबागचा राजा जो आहे तो इथे गिरगाव चौपाटीजवळ येईल. गिरगाव चौपाटीच्या या भागातून तो पुढे समुद्राकडे विसर्जनाच्या ठिकाणी जो आहे तो मार्गस्थ होईल. पोलीस बंदोबस्त मोठा आहे. लालबागच्या राजा मंडळाचे कार्यकर्ते जे आहेत ते यापूर्वी इथे पोहोचले होते. आपण पुन्हा एकदा प्रेक्षकांना दाखवूया. लालबागच्या राजा मंडळाचे मानद सचिव सुधीर साळवी हे सुद्धा तिथे उपस्थित आहेत. समोर एक मंडप घातलेला आहे ज्याच्यामध्ये येणाऱ्या जाणाऱ्या गणेश भक्तांसाठी काही कोल्ड्रिंक्स असतील, पाणी असेल, बिस्किट्स असतील याची व्यवस्था केली जाते. काही मिनिटातच आपल्याला आता लालबागच्या राजाचा ताफा जो आहे तो दिसायला सुरुवात झाली असं आपण म्हणू शकतो. लालबागच्या राजाच्या ताफ्यातली पहिली जी आहे ती CCTV van, ती व्हॅन आहे. पोलीस जे गणपती आता इथे आलेले आहेत त्यांना चौपाटीच्या दिशेने मार्गस्थ करतायत, त्यांना पुढे जायची विनंती करतायत, कारण भरपूर लोक लालबागच्या राजा या गणपती मंडळासोबत असणार आहेत. भरपूर लोक आहेत, अडचण येऊ नये, लोकांना त्रास होऊ नये यासाठी काळजी जी आहे ती घेतली जाते असं आपल्याला म्हणावं लागेल. एक गणपती आहे, त्या गणपतीनंतर थेट दृश्य आपल्याला जी आहे ती लालबागच्या राजाची पाहायला मिळतील. लालबागचा राजा जो आहे तो ऑपेरा हाऊसच्या सिग्नलवरून जो आहे तो पुढे आलेला आहे, पुढे मार्गस्थ झालेला आहे. कुठल्याही क्षणी गिरगाव चौपाटीच्या जवळ तो पोचेल. आपण पुन्हा एकदा प्रेक्षकांना जी आहे ती दृश्य दाखवणार आहोत लालबागच्या राजाची.
जी.
लालबागचा राजा मंडळाचा गणपती जो आहे तो यावेळी गेल्या वर्षीच्या तुलनेनं थोडा उशिराच गिरगाव चौपाटीजवळ पोहोचलेला आहे आणि यापूर्वी साधारणतः सकाळी 6:30-6च्या आसपास जे आहेत ते गणपती बाप्पाचं इथे आगमन व्हायचं आणि मग तो विसर्जनाच्या मार्गावरती जे आहे त्याचं पुढे मार्गक्रमण व्हायचं. अर्थात भरती ओहोटीच्या वेळा ह्या यासाठी अत्यंत महत्त्वाच्या असतात, कारण भरपूर लोकांना घेऊन जो तराफा जो आहे लालबागच्या राजाचा तो विसर्जनाच्या ठिकाणी जो आहे तो मार्गस्थ होतो आणि त्यामुळे भरती ओहोटीच्या वेळा या सगळ्या गोष्टींमध्ये अत्यंत महत्त्वाच्या असतात असं आपल्याला म्हणावं लागेल. अवघ्या काही मिनिटातच लालबागचा राजा जो आहे तो विसर्जनाच्या ठिकाणी येईल. आपण बघतोय लालबागच्या राजाच्या आगमनासाठी, त्याच्या स्वागतासाठी इकडे हार जे आहेत ते लावलेले आहेत, त्याच्यावरती पुष्पवृष्टी करण्यात येईल आणि लालबागच्या राजाच्या मिरवणुकीचा हा जो आहे तो अखेरचा टप्पा आता आहे असं आपण म्हणू शकतो. लालबागच्या राजाची मिरवणूक जी आहे ती साधारणतः 20 ते 21 तास चालली. त्याच्यानंतर आता जो लालबागचा राजा आहे त्याची मिरवणूक अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. अंतिम टप्प्यात मिरवणूक आलेली आहे. इकडनं लालबागचा राजाची मिरवणूक जी आहे ती गिरगाव चौपाटीवरती जाईल. गिरगाव चौपाटीवरती गेल्यानंतर जो अत्याधुनिक यावर्षी जो तराफा बनवण्यात आलेला आहे त्या तराफ्यावरनं ती मिरवणूक समुद्र गणपती बाप्पाची मूर्ती जी आहे ती समुद्रात विसर्जनासाठी नेली जाईल. यापूर्वी तराफा समुद्रामध्ये नेण्यासाठी कोळी बांधवांच्या बोटींची मदत जी आहे ती घेतली जायची, मात्र आता त्या स्वयंचलित तराफ्याच्या माध्यमातून जी आहे ती ही मिरवणूक पुढे जाईल. स्वयंचलित तराफ्याच्या माध्यमातून जे आहे ते बाप्पाला विसर्जनासाठी समुद्रामध्ये नेलं जाईल. आपण बघतोय लालबागच्या राजाच्या मंडळाचे काही प्रमुख पदाधिकारी जे आहेत प्रोटोकॉलनुसार सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची जी CCTV van आहे, पोलीस वरिष्ठ पोलीस अधिकारी आहेत, आपण बघतो DCP रँकपासूनचे सर्व अधिकारी या मिरवणुकीच्या सुरुवातीला आहेत. लवकरात लवकर ही मिरवणूक जी आहे ती गिरगाव चौपाटीच्या दिशेने मार्गस्थ करून लवकरात लवकर कशा पद्धतीने विसर्जन होईल याची खबरदारी जी आहे ती पोलिसांकडनं घेतली जाते आहे. कारण लालबागचा राजाची मूर्ती किंवा लालबागचा राजाचं आगमन गिरगाव चौपाटीवर होतंय म्हटल्यावरती प्रचंड गर्दी तिकडे असते, मोठ्या प्रमाणामध्ये भक्त त्याच्यासोबत असतात, हजारो भक्त त्याच्यासोबत असतात.
जी अगदी, आणि त्याच्यामुळे हीच गर्दी सगळी मुंबईतल्या रस्त्यांवर आजही पाहायला मिळते, कारण अजूनही विसर्जन मिरवणुका सुरूच आहेत. पंकज, तुम्ही आमच्याशी असेच जोडलेले राहा. सध्या आपल्यासोबत पुण्यातून तुषार झरेकर जोडले गेलेले आहेत. तुषार, पुण्यामध्ये काय परिस्थिती आहे? गणपती बाप्पांचं विसर्जन अजूनही होणं बाकी आहे पुण्यात सुद्धा.
पुण्यातही तोच जल्लोष पाहायला मिळतोय. तब्बल 22 तासांपेक्षा अधिक काळ खरं तर उलटून गेलेला आहे आणि या काळ उलटून जाऊनही ही जी मिरवणूक आहे ती कुठेही थांबताना पाहायला मिळत नाहीये. आतापर्यंत सुमारे 100 पेक्षा अधिक गणपती मंडळांचं विसर्जन झालेलं आहे, मात्र अजून सुमारे 100 पेक्षा अधिक गणपती विसर्जित होणं बाकी आहे. त्यामुळे किती तास लागतोय याकडे अजूनही खरं तर प्रश्नचिन्ह आहे. पुण्यात जर आपण पाहिलं तर मानाचे जे गणपती आहेत त्यांचं कालच उशिरा विसर्जन झालं. त्यानंतर रात्री पुण्यातील दगडूशेठ हलवाई गणपती असेल, भाऊसाहेब रंगारी गणपती असेल, त्यानंतर मंडई गणपती असेल, असे जे महत्त्वाचे जे पुण्यातील गणपती आहेत त्यांचं विसर्जन झालं आणि इतर जी पुण्यातली गणपती मंडळ आहेत त्यांचं विसर्जन खरं तर कालपासून सुरू आहे, ते आजही सुरू असल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. मात्र जे तरुण आहेत किंवा जे तरुणी आहेत त्यांच्या जल्लोष कुठेही कमी होताना पाहायला मिळत नाहीये.
गणेश सेवा मंडळ अध्यक्ष नरेंद्र परदेशी.
ढोल ताशा पथकांचे जे वादन आहे ते कुठेही थांबताना दिसत नाहीये. काल सकाळपासून जो त्यांचा उत्साह आहे तो तेवढाच द्विगुणित एकंदरीत पाहायला मिळतोय. मोठ्या संख्येने हे जे तरुण आहेत ते या मिरवणुकीमध्ये सहभागी झाल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. मात्र दुसरीकडे जर आपण पाहिलं तर पुण्यातील गणेश उत्सवाला एक विशेष परंपरा आहे. गणेश उत्सवामध्ये ज्या पद्धतीने पुण्यातील महत्त्वाचे देखावे मानले जातात तसेच विसर्जन मिरवणुकीतही वेगवेगळ्या प्रकारचे देखावे असतील, त्यानंतर ढोलताशा पथकांचं वादन असेल, अशा विविध रंगी खरं तर विविध कला खरं तर या विसर्जन मिरवणुकीमध्येही सादर केल्या जातात. तशीच काहीशी कला या टिळक चौकामध्ये आपल्याला पाहायला मिळतीये. पुण्यातील जो मंडई परिसरात असणारा लोकमान्य टिळकांचा पुतळा आहे त्या ठिकाणापासून ते या टिळक चौकापर्यंत ही संपूर्ण मिरवणूक खरं तर सुरू असते. सुमारे एका मंडळाला जर टिळक पुतळ्यापासून सुरुवात झाली तर या टिळक चौकापर्यंत पोहोचायला सुमारे 5 ते 6 तासांचा कालावधी लागतोय. त्यामुळे जर आपण पाहिलं तर आतापर्यंत 100 पेक्षा अधिक मंडळ खरं तर या मार्गावरून पुढे जाताना एकंदरीत पाहायला मिळतात. पुण्यातील लक्ष्मी रोड असेल, त्यानंतर कुमठेकर रोड असेल, टिळक रोड असेल आणि इकडनं जे या साईडनी जर आपण पाहिलं तर चारही बाजूंनी खरं तर गणरायाच्या ज्या मिरवणुका आहेत ते या टिळक चौकामध्ये येतात आणि त्या पुढे विसर्जनासाठी जाताना एकंदरीत पाहायला मिळतात.
गणेश सेवा मंडळ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ट्रस्ट पागा मंडळाचे अध्यक्ष नरेंद्र परदेशी व त्यांच्या सर्व टीमचं पुणे महापालिकेच्या वतीनं सरचं स्वागत.
मोठ्या प्रमाणामध्ये अजूनही जल्लोष खरं तर कार्यकर्त्यांमध्ये असेल, त्यानंतर तरुणाईमध्ये पाहायला मिळतोय. मोठ्या संख्येने तरुण आजही रस्त्यावरती दिसून येतात. सकाळपासूनही मोठी गर्दी खरं तर रस्त्यांवरती आहे. रात्रभर ही संपूर्ण जी गर्दी आहे ती रस्त्यांवरती पाहायला मिळते. आणि त्याचप्रमाणे नियोजनाच्या बाबतीत जर आपण म्हणलं तर पोलीस प्रशासन असेल, पुणे महानगरपालिका असेल, त्यांच्याकडनं योग्य ती खबरदारी घेतली जाते, योग्य ती सुरक्षा ही संपूर्ण यंत्रणा पुरवताना एकंदरीत पाहायला मिळतीये. त्यामुळे या संपूर्ण ठिकाणी जर आपण पाहिलं तर भक्तिमय वातावरणामध्ये Bhandara गुलालाची उधळण करत हा संपूर्ण जल्लोष या संपूर्ण टिळक चौकामध्ये आपल्याला एकंदरीत पाहायला मिळतोय. आणि हा जल्लोष द्विगुणित करण्यासाठी हे संपूर्ण तरुणाई.
जी जी.